म्हसरूळ पोलीस हद्दीतील खुनाचा गुन्हा अवघ्या चोवीस तासामध्ये उघडकीस आणून अनोळखी आरोपी निष्पन्न करून चार आरोपी जेरबंद. गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक ची कारवाई. म्हसरूळ पोलीस ठाणे हद्दीतील फिर्यादी नामे योगेश अशोक तोडकर वय चौतीस वर्ष, राहणार करेचाळ, रामवाडी, आदर्श नगर, पंचवटी, नाशिक यांनी अनोळखी इसमांनी अज्ञात कारणावरून त्यांचा भाऊ मयत प्रशांत लोडकर याचा खून केल्याने फिर्यादी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून म्हसरूळ पोलीस ठाणे नाशिक शहर येथे गुन-, गुन्हा रजिस्टर नंबर एकशे त्रेपन्न दोन हजार तेवीस भारतीय दंडविधान कलम तीनशे दोन चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने माननीय प्रशांत बच्छाव पोलीस उपायुक्त गुन्हे व माननीय संदीप मिटके सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा नाशिक शहर यांनी घटनास्थळी भेट देऊन गुन्ह्यातील आरोपितांचा शोध घेऊन गुन्हा उघडकीस आणण्याबाबत म्हसरूळ पोलीस ठाणे व गुन्हे शाखेचे पोलीस पथक यांना सूचना देऊन मार्गदर्शन केले. गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक चे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी सदर गुन्ह्याचा समांतर तपास करीत असताना सीसीटीव्ही फुटेज तसेच तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे व गुप्त बातमीदार मार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे अनोळखी आरोपितांची नावे निष्पन्न केली. सदर आरोपी यांचा शोध घेत असताना पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस नायक तीनशे सत्याहत्तर प्रशांत मरकड व पोलीस अंमलदार दोन हजार एकोणसत्तर विशाल चारोस्कर यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदर गुन्ह्यातील पाहिजे आरोपी हे पिंपरी चिंचवड भागात फिरत असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्याने सदरची बातमी पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी दिली असता त्यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार एकशे नऊ प्रवीण वाघमारे, पोलीस हवालदार अठराशे त्र्याऐंशी विशाल काठे, पोलीस हवालदार तेराशे सोळा माझीम खान पठाण, पोलीस नायक एकोणवीसशे विशाल देवरे, बास पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट अशांचे पथक तयार करून वरिष्ठांच्या परवानगीने आरोपितांचा शोध घेण्याकामी शासकीय वाहनांनी पिंपरी चिंचवड येथे रवाना केले. नमूद पथकाने आरोपी यांचा पिंपरी चिंचवड गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या मदतीने आरोपींचा शोध घेतला असता आरोपी यांना चरमॅक्स चौक, निगडी, पुणे येथे सापळा लावून ताब्यात घेऊन त्यांची नाव गाव विचारली असता त्यांनी त्यांची नावे विजयस्य आहेर वय तीस वर्ष, राहणार रामवाडी, पंचवटी, नाशिक. दुसरा आरोपी संकेत प्रदीप गोसावी वय सव्वीस वर्ष, राहणार जुईनगर, म्हसरूळ, पंचवटी, नाशिक. तिसरा आरोपी प्रशांत झिंबा हादगे वय एकोणतीस वर्ष, राहणार पेठ रोड, मेहरधाम, पंचवटी, नाशिक. कुणाल कैलास पन्ना वय तीस वर्ष, राहणार मायको दवाखान्याच्या पाठीमागे, दिंडोरी रोड, पंचवटी, नाशिक यांना ताब्यात घेऊन या सर्व गुन्ह्यांच्या बाबतीत विचारपूस केली असता त्यांनी विजय आहेर व मयत प्रशांत तोडकर यांच्या काही दिवसांपूर्वी झालेल्या शाब्दिक वाद झाले होते. दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी शाब्दिक वादाचं रूपांतर भांडणात झालं आणि प्रशांत लोडकर यांच्या डोक्यात दगड घालून त्याचा खून केला असल्याची हकीकत सांगून गुन्ह्याची कबुली दिल्याने सदर गुन्हा उघडकीस आला आहे. आरोपितांना पुढील तपासकामी म्हसरूळ पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले असून सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय श्री प्रशांत बच्छाव पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा, माननीय संदीप मिटके सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा नाशिक शहर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक नाशिक शहर कडील पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस निरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस निरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार विशाल काठे, प्रवीण वाघमारे, नाझीम खान पठाण, महेश साळुंके, धनंजय शिंदे, पोलीस नायक प्रशांत मरकड, विशाल देवरे, पोलीस अंमलदार विलास चारोस्कर, जगेश्वर बोरसे, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण शिरसाट अशांनी केली आहे.
गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्याच्या तपासात गुन्हे शाखा युनिट वनचे अधिकारी अंमलदार यांनी सदर गुन्ह्यातील मयत कोण आहे, त्याचबरोबर त्याचे सदरचा गुन्हा कोणी केला याबाबत त्यांना मिळालेल्या माहितीवरून चार आरोपी निष्पन्न केले होते. आणि तसेच त्यांना ही माहिती मिळाली की ते चार आरोपी पिंपरी चिंचवड येथे असल्याबाबत कळाले. तात्काळ त्यांनी ए पी I Todkar आणि अंमलदार त्या ठिकाणी पाठवून त्यांना तिथे अटक केलेली आहे. सदर गुन्ह्यामध्ये आरोपी आणि मयत यांच्यात जुना वाद होता. जुन्या वादाच्या कारणावरून खून केल्याचं प्राथमिकदृष्ट्या दिसून येत आहे. तपासात पुढे त्यांचे आणखी इतर काही वाद होते का याबाबत तपास चालू आहे.
जुना नक्की कोणता वाद होता सर? म्हणजे हत्येपर्यंत पोहोचला असा काही महिलेचा वाद होता?
यामध्ये आरोपीच्या भावाची रिक्षा या मयताकडे होती, त्यात त्यांच्या पैशावरून वाद होता आणि इतर काही त्यांचे काही संबंध होते का किंवा अनैतिक संबंधातून आहे का हे तपासात निष्पन्न केले जाईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.